अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
सोनम दादा, आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आंदोलन करण्यात येते. एकीकडे अधिवेशन सुरू आहे, नेमक्या काय मागण्या आहेत, काय सांगाल?
शेतकऱ्यांच्या प्रश्नाला या महायुतीच्या सरकारने पूर्णपणे तिलांजली दिल्याच्या नंतर आज या ठिकाणी महाविकास आघाडी, शेतकरी संघटना, समविचारी पक्ष आणि संस्थेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी एक आहे की जिल्ह्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना मागच्या वर्षीपासून 5 रुपये फरक देण्याचं धोरण बजेट या सरकारने केलं, मात्र जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना अद्याप पाहतो तो फरक खात्यात मिळाला नाही. असे 30,000पेक्षा जास्त दूध उत्पादक त्या ठिकाणी आहेत. म्हणजे घोषणा करायच्या आणि अंमलबजावणी नाही. बजेट करायचं पण तरतूद करून खात्यात पैसे द्यायचे नाही. म्हणजे शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकाची जी चेष्टा लावली तो सगळ्यात पहिला मुद्दा आम्ही घेतला आहे. जोपर्यंत दूध उत्पादकांच्या खात्यात पैसे देण्याचं शाश्वत आज उत्तर घेत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन या ठिकाणी सोडणार नाही. नंबर 2 की 8,000 पेक्षा जास्त केळी उत्पादक की ज्यांनी केळी लागवड केल्याची तालुकास्तरीय महसूल आणि कृषी विभागाने खात्री केली, जिल्हास्तरीय जिल्हाधिकारी कृषी अधीक्षक यांनी खात्री केली आणि दुसऱ्या बाजूला हे कृषी मंत्री राज्याच्या सभागृहात सांगतात की केळी उत्पादकांची लागवड नाही म्हणून त्यात सगळ्यांना फेटाळण्यात येत आहे. या 10,000 केळी उत्पादक किंवा विमाधारकांना न्याय मिळाला पाहिजे, कारण की त्यांनी लागवड केलेली आहे. म्हणजे सरकार शेतकऱ्यांचं आहे का हे इंग्रजांच्या पोटचं यांचे डीएनए तपासण्याची वेळ आली, आज परिस्थिती आज त्या ठिकाणी आहे. नंबर 3 की ज्वारी उत्पादक एका बाजूला हे भाजपाचं सरकार म्हणतं की आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष साजरं करा आणि शेतकऱ्यांनी ज्वारी लागवड केली आणि हे लबाडांचं हे भाजपाचं सरकार त्या ज्वारी उत्पादकांच्या ज्वारी खरेदी करायला तयार नाही. एका बाजूला MSP घोषणा करायच्या, शेतकऱ्यांना फक्त या सगळ्या घोषणांमध्ये ठेवायचं, पण प्रत्यक्षात जिल्ह्यातली ज्वारी खरेदी केंद्र सुरू झाली नाही. परिणाम स्वरूप 250 कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालंय, त्यांना कमी भावाने बाजारात विकावं लागली.
किमान आता ज्यांचं राहिलंय त्याचं ऑनलाईन खरेदी करा. मध्ये सांगता गोडाऊन नाही, बारदान नाही. आणि नंबर 4चा की हे देवेंद्र फडणवीस हे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या कापूस आणि सोयाबीन उत्पादकाची फसवणूक करतायत. या जळगावमध्ये ज्या वेळेस लोकसभेचा फॉर्म भरला त्या भाषणामध्ये असेल, भुसावळ पाचोऱ्याच्या सभेमध्ये असेल, यांनी सांगितलं की आम्ही कापूस उत्पादकांना न्याय देऊ, परंतु घोषणा केली मात्र त्याचा अजून GR नाही. मग कधी देणार खात्यामध्ये? मग अजून वेळेवर अटी शर्ती लावणार. त्यामुळे या सगळ्या सरकारचं ज्या पद्धतीने उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अंगठ्यावर बायोमेट्रिक पद्धतीने न्याय मिळाला होता, तो कापूस उत्पादकांना फरक मिळणार आहे का नाही? या 4 प्रमुख मागण्या घेऊन महाविकास आघाडीचे सगळे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी संघटना, त्याचबरोबर समविचारी संस्था आज हे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी सुरू केलं. जोपर्यंत शाश्वत हे आंदोलन फोटोसाठी नाहीये, हे आंदोलन केवळ बातमी देण्यासाठी नाहीये. या आंदोलनात जोपर्यंत शाश्वत उत्तर आम्हाला मिळत नाही, शासनाकडनं पर्याय जोपर्यंत मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सोडणार नाही.
आता जिल्ह्यात 3-3 मंत्री आहे, शेतकऱ्यांचे तुम्ही आता जे प्रश्न सांगितले हे खूप गंभीर वाटतायत. मंत्री महोदय कुठेतरी कमी पडतायत का?
दुर्दैवाने तीन तिगाडा काम बिगाडा एकही कामाचा नाहीये. हे लबाड मंत्र्यांची फौज. म्हणजे हे गुलाबराव पाटील, मी कायम बोलतो की एका बाजूला सांगायचे की मी शिंगाडे घेऊन मोर्चा करणारे, आता सोंग करून बसले, आता त्यांना कळत नाहीये कुठे गेले केळी उत्पादक, कुठे दूध उत्पादक आहे. त्याला लाजा वाटत नाही का? दूध उत्पादक सोसायटीवर जेव्हा सगळे मंत्री संचालक आहेत पण बॉम्ब पडत नाही न्याय द्यायची. काय दोष आहे दूध उत्पादकांचा? का त्यांच्या खात्यामध्ये 5 रुपये पडत नाहीये? भाव कमी दिला जातोय. दुसऱ्या बाजूला गिरीश महाजन, त्यांना तर माती आणि गिरीश महाजन यांची नाळच राहिली नाही. पैसा, मस्ती आणि शेतकऱ्यांची तोडलेली नाळ यामुळे आज आपण बघतोय की कापूस उत्पादकांना फरक खात्यात मिळायचा GR नाहीये. दुसऱ्या बाजूला दूध उत्पादकांचा फरक नाहीये. तिसऱ्या बाजूला ज्वारीच्या शेतकऱ्यांची खरेदी केंद्र सुरू नाहीये. स्वतः गिरीश महाजनांनी पत्र दिलं, म्हणजे या राज्याचा नंबर 2चा मंत्री गिरीश महाजन जो म्हणून घेतो स्वतःला, त्यांच्या पत्राला प्रशासन दाद देत नाहीये, खरेदी केंद्र सुरू झाली नाहीये, नोंदणी झाली नाहीये. आणि तिसरा मदत पुनर्वसन, त्यांची ना मदत ना पुनर्वसन, त्यांचंच पुनर्वसन करण्याची वेळ आता आलेली आहे. अशी परिस्थिती आज या जिल्ह्यामध्ये झाली आहे. 3 बिघाडा, 3 मंत्री जे आहे आणि काम बिघाडा जे म्हणतो आपण, त्या पद्धतीने आज कोणीही वाली राहिलेलं नाहीये. आणि जर आहेत तर द्या न्याय दूध उत्पादक, केळी, ज्वारी आणि कापूस उत्पादकांना. असेल हिंमत तर द्या उत्तर. यांच्यात एकातही हिंमत नाहीये, यांच्यात एकाचाही अभ्यास नाहीये, यांना या प्रश्नाची जाण नाहीये. त्यामुळे आज महाविकास आघाडी, आमचे सर्व शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, या सगळ्यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला केवळ या ठिकाणी फोटो आणि बातमीपुरता आंदोलन न करता शाश्वत प्रश्नावर आम्ही आंदोलन आज सुरू केलेलं आहे.
दादा, यापूर्वी पण तुम्ही ज्या ज्या पत्रकार परिषदा घेतल्या, ठाकरे गटाच्या वतीने असतील, राष्ट्रवादीने देखील हे प्रश्न मांडलेले आहेत. वेळोवेळी हेच प्रश्न मांडले जातात, ठोस निर्णय नाही होत. त्यामुळे आजचं जे आंदोलन आहे याच्यातून काही यशस्वी होईल का, काही ठोस पर्याय निघेल का, नाहीतर मग काय आक्रमक भूमिका काय असेल तुमची?
ते यशस्वी.
खरोखर आहे, आम्ही पत्रकार परिषदा असतील, निवेदनं असतील, प्रशासन शासनाला वेळोवेळी या ठिकाणी बैठका घेऊन त्यांच्या भेटी घेऊन त्यांना निवेदनं देण्याचा मार्ग असेल. वेळ प्रसंगी मागच्या पंधरवड्यामध्ये मग आम्ही चाळीसगाव, पाचोरा, पारोळा, धरणगाव यासारख्या ठिकाणी धरणे आंदोलन असतील किंवा जळगावमध्ये आमच्या महाविकास आघाडीने केलेले आंदोलनं असतील, या सगळ्या नंतरही या शासनाला, या मंत्र्यांना, या प्रशासनाला जर या प्रश्नांचं गांभीर्य कळत नसेल तर त्यासाठी आम्ही हे आंदोलन आज सुरू केलं आहे. त्यामुळे हे आज धरणे आंदोलन जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही.
हो संदीप भाऊ. दादा.